मंत्री छगन भुजबळ व मनोज जरांगे पाटील यांच्यात तू तू मैं मैं सुरूच. माझ्या नादी लागू नये, अन्यथा उरलेले केसही गळतील, असे वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी नाव न घेता छगन भुजबळ यांना उद्देशून केले होते. यावर मंत्री छगन भुजबळ यांनी त्याच शब्दात प्रत्युत्तर दिले आहे. जो कोणी बोलला असेल त्याला म्हणावं, तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतले आहेत. तू किस झाड की पत्ती है? असं रोखठोक उत्तर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिले आहे. या दोघांमधील तू तू मैं मैं अद्याप संपलेली नसल्याचेच यावरून स्पष्ट होते. परंतु ओबीसी नेते हे मराठा आरक्षणाच्या समर्थनात असल्याचे सुद्धा दिसत आहे. यातच काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील हे पुसदला आले असता पुसद येथे ओबीसी नेत्यांनी मराठा योद्धा जरांगे पाटील यांना समर्थन दिले आहे.
जय ओबीसी, जय शिवराय, जय मराठा समाज. आज या ठिकाणी मराठा आरक्षणाचे आंदोलक व ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आज हा जो सामाजिक न्यायाचा लढा उभा केला आहे अशा जरांगे पाटलांचं आज आम्ही या ठिकाणी पुसद नगरीमध्ये स्वागत करत आहोत. आणि आज जे काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संदेश देऊ इच्छित आहोत की ओबीसी विरुद्ध मराठा हा जो वाद आहे हा वाद केवळ एक राजकीय वाद आहे, परंतु सामाजिक न्यायाच्या लढाईमध्ये मराठा समाजासोबत हा आम्ही मूळ ओबीसी, ज्यांना एकोणीसशे दोन ला छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलेला मूळ ओबीसी हा घटक मनोज जरांगे पाटील साहेबांच्या या नेतृत्वामध्ये या सामाजिक न्यायाचा लढा प्रत्येक वंचितापर्यंत, प्रत्येक गरजवंतापर्यंत पोहोचण्यासाठी आज आम्ही त्यांच्या समर्थनात इथे जमलेलो आहोत. आज योगायोगानं आज महामानवांची पुण्यतिथी आहे आणि ओबीसी आरक्षणाचा जो लढा आहे तो कुठलाही राजकीय वादंगाचा विषय नाही, तर तो सामाजिक न्यायाचा आहे. ज्या गरजवंताला गरज असेल त्या प्रत्येक समाजाला या सामाजिक विकासाच्या प्रवाहात आणण्याचं हे शस्त्र आहे. आणि आज जरांगे पाटलांचा लढा हा केवळ मराठा आंदोलनाचा लढा नाही, तर गरजवंत ओबीसीचा पण लढा आहे. कारण मागच्या एकोणतीस वर्षामध्ये आरक्षणाच्या सूर्याचं किरण ज्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही अशा प्रत्येक ओबीसी घटक, ओबीसीच्या बलुतेदार घटकांना, ओबीसीच्या मायक्रो घटकांना ज्यांना एकोणतीस वर्षामध्ये उपेक्षित ठेवलंय त्यांना एवढीच विनंती आहे की बांधवांनो, एकोणतीस वर्षाचा हिशोब आता बाहेर निघतोय. त्यामुळं आपण या लढ्याला संभ्रमित होऊ नका, चुकीच्या मार्गाने जाऊ नका, तर आपण हातात हात घालून हा आपला न्याय मिळवू.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी आमची भूमिका आम्ही जाहीर करतो की तमाम राज्यातल्या धनगर समाजाला माहिती आहे की आदरणीय मनोजदादा जरांगे हे चौंडीला जे आले आणि एक संदेश दिला की तमाम धनगर समाज सुरुवातीच्या दिवसापासून धनगर समाजाला चौंडीमध्ये येऊन जी भूमिका दादा तुम्ही दिली ती भूमिका सामान्य जो धनगर आहे तो सामान्य धनगर हा राज्यातला मनोज दादासोबत आहे. आणि ओबीसीच्या आरक्षणातला ओबीसीच्या जे भुजबळांचे मेळावे होतात त्याच्यातली साठ टक्के संख्या ही महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची आहे. तर ती धनगर समाजाची संख्या धनगर समाज म्हणजे धनगर समाजाचं नुकसान जर मराठा ओबीसी देत असेल तर धनगर समाजाचं साळुंखे सर नुकसानच होत नाही. याचं कारण असं आहे की धनगर समाजाचा एन टी आहे आणि धनगर समाज एस टी मागतो, ही भूमिका आमची आहे. आणि एस टी मागत असताना ओबीसीला विरोध करण्याचा प्रश्नच येत नाही साळुंखे सर. त्यामुळं राज्यातला तमाम धनगर समाज जाहीरपणे जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सातत्यानं हरिभाऊ राठोडांना या गोष्टीसाठी तयार करण्यासाठी जी भूमिका योगेशजींनी निभावलं, योगेशजी केदार साहेबांनी सामाजिक राज्यामध्ये सलोख्याचं वातावरण निर्माण करण्याचं काम केलं. कारण योगेशजीची भूमिका जी होती की मनोजदा मनोजदादा जरांगे आमचे नेते आहेत महाराष्ट्राचे, आता म्हणजे मनो म्हणजे आरक्षणाचे दादा, आरक्षणाचे क्रांतीसूर्य मनोजदादा आहेत. आणि माझी भूमिका, माझी विनंती आहे, हरिभाऊंना विनंती केली की हरिभाऊंना सांगितलं, हरिभाऊ तुम्ही सोबत आलं पाहिजे. हे घडवून आणण्यासाठी योगेशजीची भूमिका तमाम राज्यामध्ये अत्यंत महत्वाची आहे की जे छत्रपतींनी या राज्यामध्ये सलोख्याचं वातावरण केलं आणि राज्यातला धनगर समाज हा अत्यंत महत्वाचा की मराठा समाजासोबत असल्याचं साळुंखे सर कारण असं आहे की त्याच्या गावगाड्याचा संबंध आहे. दादांनी अनेक वेळा सांगितलं की गावगाड्याचा संबंध धनगर आणि मराठ्यांचा अत्यंत संबंध आहे. पण खऱ्या अर्थानं अंतःकरणापासून सांगतो, तमाम राज्यातल्या मराठा समाज हा धनगर समाजाचा मोठा भाव आहे गावगाड्यातला. त्यामुळं इथे एक सांगतो की प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर आणि महात्मे म्हणजे धनगर समाज नाही, त्याच्या पलीकडे आयुष्य वेचित करणारा आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा आहे, ते म्हणजे धनगर समाज आहे. आणि तो तमाम धनगर समाज हा ओबीसीच्या आरक्षणाला खऱ्या अर्थानं समोर आहे. म्हणून तमाम राज्यातल्या धनगर समाजाच्या वतीनं मी मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा देतो आणि या ठिकाणी सांगतो, कारण आमचं स्लोगन असते येळ्ळकोट्ट येळ्ळकोट, हा कन्नडी शब्द आहे, म्हणून हा येळ्ळकोट्ट येळ्ळकोट्ट हा दादांनी सुद्धा उल्लेख केलाय. हा येळ्ळकोट्ट कोटी कोटी हा धनगर समाज हा मनोजदादाच्या पाठीमागे आहे. या ठिकाणी मी जाहीर करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय शिवराय, जय मल्हार.
छत्रपती शिवराय साहेबांवर भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सर्व देशातील बौद्ध बांधवांना आणि भारत देशातील सर्व जनतेला जनतेकडूनही आम्ही महामानवास विनम्र अभिवादन करतो. आज मराठा आणि ओबीसी या ठिकाणी एकत्र आलो. आज सगळ्या बारा बलुतेदार आणि ओबीसी बांधवांना पाठिंबा दिला, त्याबद्दल राज्यातला मराठा समाज तुमचा कायम ऋणी राहील. तुमचा बारा बारा बलुतेदारांचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे, आम्ही लहान मोठे भाऊ म्हणून नाही, सख्खे भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभे राहून लढू. तुमचा जो आरक्षणाचा हिस्सा आहे तो तुम्हाला मिळण्यासाठी आम्ही ताकदीनं लढू. आणि माझा एक स्वभाव आहे, मी लवकर शब्द देत नाही आणि दिला तर मागं नाही हटत. हा माझा स्वभाव आहे. मी वेळ घालतो चर्चा करणार. होय, काय बडबड लागले रे तुम्ही इकडं? चला वा बाहेर सगळे. मी कधीही काम करताना खूप विचार करतो, चर्चा जास्तीच्या करतो, नंतर निर्णय घेतो. कारण आपली फसवणूक नाही झाली पाहिजे, समोरच्याची सुद्धा नाही झाली पाहिजे. इतकं बारकाईनं मी लक्ष ठेवतो. समोरचा माणूस कधी आशेनं आलेला असतो, मी असो अथवा तुम्ही असो, आणि आपण खोटं खोटं कुठंतरी लोकांची गर्दी जमवण्यासाठी किंवा पाठबळ मिळवण्यासाठी हो हो म्हणायचं आणि वेळ मारून न्यायची, तसं मी नाही करत. म्हणूनच माझा गावखेड्यातला सगळा समाज एकजुटीनं उभा राहिला, फक्त खोटं बोलत नाही म्हणूनच, आणि समाजाशी मी प्रामाणिक. तसं तुमच्याशी मी कायम प्रामाणिक राहील. तुम्हाला जे वेगळं आरक्षण पाहिजे त्यालाही मराठा समाजाचा ताकदीनं पाठिंबा राहील, शंका घेऊ नका. बारा बलुतेदार आणि ओबीसी बांधवांच्या पाठीशी मराठा समाज आरक्षणासाठीच नाही तर आपण दोघंही एकमेकाच्या सुखादुखात कायम उभे राहू. याचं एकट्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण एकमेकाच्या अंगावर जायला नको. तो एकटा म्हणजे ओबीसी समाज नाही, तो एकटा तिकडे येवल्यात बसतो आणि ओबीसीत आणि मराठ्यात भांडणं लावतो. त्याला वस्ताद मी खंबीर आहे, फक्त तुम्ही पाठीमागं साथ ठेवा, त्याला मी ठेप्या लावतो, त्याची काळजी नका करू. तुमच्या सगळ्यांच्या लेकराला न्याय मिळेल.
इतकी शक्ती आहे दोघांमध्ये. तुम्हाला कधीही उघडं पडू देणार नाहीत, हा आमचा शब्द आहे तुम्हाला. परंतु आपण जे सगळे वेगळ्या वेगळ्या समाजातून आलात, तुमच्यावरती एक चोवीस डिसेंबरपर्यंत आणखीन एक जबाबदारी घ्या. आपल्या सगळ्या नेत्यांना विनंती करा तुम्ही की आपण एकत्र राहू. याचं एकट्याचं नको ऐकायला, त्याचं ऐकायचं असतं तर तुमचं वाटोळं बारा बलुतेदाराचं झालं नसतं. उद्या तसंच बाकीच्याही समाजाचं होईल. छोटे छोटे समाज एकमेकाच्या अंगावर येतील, ते न येऊ देण्यासाठी बावीस दिवस झाले मी कसरत करतोय. मराठा समाजाला शांत करण्याचं आव्हान गावोगावी जाऊन करतोय की हे वातावरण दूषित नाही होऊ द्यायचं, आणि त्याची इच्छा आहे वातावरण दूषित झालं पाहिजे. पडळकर साहेबांपासून जानकर साहेबांपर्यंत, धोरतले साहेबांपासून शे शेंडगे साहेबांपर्यंत, राम शिंदे साहेबांपासून, तुमच्यामध्ये उत्तमराव जानकर साहेबांपासून जे जे सगळे नेते, त्या सगळ्यांना माझी आज पवित्र दिनी, चांगल्या दिनी, महामानवांच्या महापर्वान दिनाचा आपल्याला जी शक्ती मिळते त्यांच्यापासून लढण्याची, आणि समानतेचा अधिकार त्यांनी आपल्याला दिला आहे, लढण्याचा शांततेचा हत्यार त्यांनी आपल्या हातात दिलेला आहे. या दिवशी या सगळ्या बांधवांना मी आता नाव घेतल्यामुळे विनंती करतो की तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. तुम्ही त्यांचं ऐकून मराठा समाजाच्या विरोधात आंदोलनं करू नका, कारण हे गावखेड्यावर तुमचं आणि आमचं खूप प्रेम आहे, त्यानं नाराजी पसरल आणि आपल्या दोघात नाराजी व्हायला नको आणि ओबीसी बांधवातही नाराजी व्हायला नको, कारण कुठेही धक्का लागत नाही, त्याला खायची सवय लागली, त्यामुळं तो धक्का या नावाखाली, धक्का लागतो धक्का लागतो या नावाखाली आपल्या दोघात वाद लावण्याचा प्रयत्न करतो. ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. मला जर वादच निर्माण करायचाच असता किंवा मी त्याच्या चालीवर जर चाललो असतो किंवा एक कमी वयाचा मुलगा आहे म्हणून हुडबुद्धीनं जर गेलो असतो तर फुलंब्री तालुक्यात बोर्ड जाळला गेला. त्या दिवशी पन्नास साठ हजार पोरं जमलेले होते. मी नुसतं थोडं काही करा एवढं बोललो असतं तर तिथं काही पण झालं असतं. पण मी त्या पी एस आयच्या विनंतीला मान देऊन एक मिनिटात सांगितलं, ओबीसीसुद्धा आपला लहान भाऊ आहे, सगळ्यांनी घरी जायचं. साठ हजार पोरगं दोन घंट्यात आपण आपल्या घरी गेलो. म्हणजे मला त्याच्यासारखं वातावरण या राज्यात नाही करायचं. मला शांततेत ठेवायचा. माझा समाज शांततेचं आव्हान स्वीकारतोय. मी समाजाच्या शब्दाच्या पुढे जात नाही. आरक्षण दोन दिवस लेट मिळलं तरी चालतंय, पण मला माझ्या समाजाचा विश्वासघात नाही होऊ द्यायचा. मला नाही खाली होऊ द्यायचा. आणि तुमच्या उदाहरणाप्रमाणे जरी एका टोपल्यात दोन चणे ठेवले, एका टोपल्यात दोन काय घोडे, दोन घोडे एका टोपल्यात जरी चणे खायला ठेवले तरी तुमचं म्हणणं आहे जे ताकदवर घोडं आहे ते जास्त खात आहे आणि बिगर ताकदवर कमी खात आहे. आता ताकदवराला खायलाच काही न ठेवलं तर का खाईल ते? ते ताकदवरच वाळून गेले आता, माझ्यासारखंच झालंय. ताकदवराला खायला काय तर आले ना, दोन टोपल्यात ठेवताच पडत कशाला. आता आम्हाला ओबीसी द्यायचे. तुमचं घोडं पहिल्यांदा असंच माझ्यासारखं समजा, पण आता ते ते बी निभार झाले नाही, चांगलं डोसणे आणताय आम्हाला. ते आमचं निभार घोडत नाही राहिलं आता आमचं, तर निभार घोडं राहिलं. सॉरी, आमची तुम्हाला विनंती, आपण यावर आज आपण पाठिंबा दिल्याबद्दल मी मनापासून ऋणी आहे. माझा समाजसुद्धा ऋणी. फक्त आरक्षण मात्र आम्ही ओबीसीतून घेणार आणि सरसकट घेणार, याच्यापासून मात्र मी हटणार नाही, कारण समाजाला त्याशिवाय गत्यंतर नाही. पण तुम्हाला मात्र अंधारात ठेवणार नाहीत. तुमच्या आरक्षणासाठी ताकदीनं मराठ्यांना उद्यापासून सांगतो, लढायला सुरुवात करा. बंजारा बांधवांचं एक शिष्टमंडळ माझ्याकडे पाठीमागं आलं होतं, त्यांनी सांगितलं आमची ही लढाई लढायची, आपण शब्द दिला पुढं हो लढत, तुम्ही आत्ता म्हणले तरी लढत, आम्हाला पाठबळ द्यावं म्हणून नाही म्हणत. धनगर बांधवांचे आले, आम्हाला पाठबळ मिळावं म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट नाही दिला, त्यात मी नाही मोडत, एखादा राजकारणी मोडत असेल, मी नाही मोडत. मला फक्त जाण आहे, गावखेड्यात आम्ही धनगर बांधव, मराठा बांधव, बंजारा बांधव आम्ही राहतो, बारा बलुतेदार राहतो, सगळे राहतो. आपल्याला एकमेकात सुखदुःख माहिती आहे. मुंबईत बसणाऱ्याला आपलं सुखदुःख नाही माहिती. म्हणून मी धनगर बांधवांनाही माझ्या प्रामाणिकपणानं सांगितलं होतं की आपण ताकदीनं लढू. मी काय तिथं राजकारण करायला गेलो नाही, मला करताही येत नाही राजकारण. त्यामुळं इथून पुढं तरी माझी विनंती की त्याचं ऐकून वातावरण नका दूषित करू, नका दूषित करू. आपले गोरगरिबांच्या याच्यात खून हाल होते, गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर केसेस होत्या, गोरगरीब ओबीसी बांधवांच्या पोरावर केसेस होत्या. हे वरचं कोणी सोडायला येत नाही, साधा वकील सुद्धा लावत नाही. मी खरं सांगतो तुम्हाला, पटवून घ्यायचं तर घ्या, नका घेऊ, कोणी वकील लावायला सुद्धा येत नाही. त्यामुळं आपण सगळे गुन्ह्या गोविंदाने राहू. आजच्या दिवशी किमान आपण तो तरी संकल्प करू, परंतु आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या नोंदी सापडल्या याचा अर्थ आम्ही ओबीसीमध्ये आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका. हा संदेश तुम्ही सुद्धा बारा बलुतेदारांपासून ओबीसी बांधवांपर्यंत सगळ्यांपर्यंत आजपासून पोहोचवला तर मीही शांततेचं आवाहन करतोय, तुमच्याकडून आणखीन बळ त्याला मिळेल आणि त्याच्या एकट्यासाठी आपण नको अंगावर यायचं, कारण त्याला एकट्याच खायची सवय लागली. आज तर सिद्धच झाला. आता तुमचं बी खातोय म्हणल्यावर तो म्हणतो की किती जणांचा खाल्ला असेल. ओबीसीचा नेता म्हणतो स्वतःला आणि ओबीसीच्या आतल्या जातीलाच खाऊ द्यायला.
तर बघत असणारी मीडियाच्या माध्यमातून ते झोपत नाही मी काय का बोलतो तोवर, कारण हे सत्य आहे ना की जर छोट्या छोट्या जातींना आरक्षण मिळू द्या ना, भाऊ तुझ्यातच येते, तो त्यांनाच जीव लावेना तर तू आमचं काय बघणार आहे, काहीच बघू शकणार नाही. म्हणून आपण याच्यावरती राठोड साहेब पुन्हा एकदा या दोन तीन दिवसात चर्चा करू. चार दिवसात दौरा संपतोय. आजचा पाठिंबा मात्र आम्ही स्वीकारला, पण तुमची स्ट्रॅटजी कशी आहे, तुमचं कसं ते हा ते तुम्ही जे म्हणताय फॉर्म्युला आहे तुमचा ते कसा आहे, पुन्हा एकदा चर्चेच्या दरम्यान आपण बैठक घेऊन चर्चा करूयात आणि समजून सांगा. आजचा पाठिंबा काय जर समजलंच नाही तर तुमचा फॉर्म्युला उदाहरणार्थ मी हा म्हणायचं आणि तुम्ही माझी फसवणूक करायची, मी तुमची करायची, दोघांची होऊ द्या, पण मराठा समाजाच्या नजरेतून तुम्ही पडला नाही पाहिजे, तुमच्या समाजाच्या नजरेतून सुद्धा तुम्ही पडले नाही पाहिजे. तुम्ही फॉर्म्युला सांगितला मला काहीच कळाला नाही, मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून म्हणालो हो हो फॉर्म्युला चांगला आहे, मला कळालाच नाही. त्यामुळं आजचा मात्र तुम्ही आता लहान भाऊ म्हणून मोठ्या भावाच्या मदतीला धावून आला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक. पण आजपासून आपण सख्खे भाऊ, लहान मोठा नको, कारण आता आम्ही तिकडे चालत ना, आता ओबीसीच चालत ना आम्ही पण, त्यामुळं काही अडचण नाही. ओबीसीत सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे, तिच्यावर आम्ही ठाम आहेत, सरसकट आरक्षण घेणार. धन्यवाद.
धन्यवाद जरांगे पाटील.